आमच्याकडे आमच्या कोकणातल्या घरी गाई, म्हैशी आणि बैल, रेडे असं पशुधन पुष्कळ असायचं. घरातसुद्धा माणसं पुष्कळ होती, एक वीस एक माणसं घरात असायची आणि आम्ही शेतकरीच होतो. त्यामुळे पशुधन ते पाहिजेच. आणि घरात इतक्या माणसांना पुरण्यासाठी दही, दूध, दुग्धजन्य पदार्थ हे सगळे घरच्याच गाई म्हशींकडून मिळालेले असायचे. पण कधीकधी अशी परिस्थिती येत असे की मिळणारं गोठ्यातून येणारं दूध हे कमी पडायचं आणि मग एखादी म्हैस एक तीन चार वर्षांनी, पाच वर्षांनी घेणं अपरिहार्य होऊन जात असे. तर असंच एकदा एकोणीसशे एकोणसत्तर सत्तरमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आणि ह्या वर्षी म्हैस आणायचं असं ठरलं. आणि म्हैस कुठून आणायची, तर डेअरीतून म्हैस आणायची आणि ती डेअरी होती रत्नागिरीला. तर त्या डेअरीतली एक म्हैस फिक्स झाली की बुवा ह्या म्हैशीला आणायची, किंमत फिक्स झाली. माझे वडील अप्पा आणि दोन गडी असे एस टीने रत्नागिरीला गेले म्हैस आणण्यासाठी म्हणून. आणि त्यावेळी काही ट्रक, टेम्पो आणि गाय, बैल, पशुवर्ग हे असे काही ट्रक टेम्पोमधून आणण्याची काही सोय पण नसायची आणि असं कोणी करीत पण नसे. त्यामुळे आता रत्नागिरी जे जवळजवळ पाच पन्नास किलोमीटर लांब आहे, तर तिथून म्हैस कशी आणायची, तर चालत आणायची. तर पन्नास किलोमीटर म्हैशीला घेऊन दोरीला बांधून चालत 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 यायचं. तर म्हैस घेतली, आप्पा आणि दोन गडी आणि म्हैस. आणि ती म्हैस होती डेअरीतली म्हैस, गोऱ्या रंगाची म्हैस. आणि ती म्हैस एक तीस एक किलोमीटर चालून झाल्यानंतर इतकी दमली की पुढे ती पाऊल टाकू शकत नव्हती. म्हणून त्यांनी काय ठरवलं की आता आपण काही पुढे प्रवास करायचा नाही आणि एक वस्ती आपण कुठल्या तरी गावात करूया. तर गणपतीपुळ्याजवळ केसपुरी म्हणून गाव आहे, तर ती केसपुरी हे माझं आजोळचं गाव. पण त्या त्या वर्षी आजोळी मात्र कोणीच नव्हतं. पण केसपुरीला ओळख वगैरे होती म्हणून वा आप्पा म्हणाले की आपण केसपुरीला जाऊन तेथे राहू. आणि आमच्या आजोळचं घर होतं त्याच्या त्यांच्या शेजाऱ्यांकडे आम्ही जाऊन, म्हणजे आप्पा जाऊन म्हैस, आप्पा आणि दोन गडी असे राहिले. आणि म्हणाले इथे आम्ही रात्रीसाठी मुक्काम ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी उठून जाऊ. आणि म्हैशीला पण आराम होईल, म्हैशीने पण थोडा चारा खाल्ला.
दुसऱ्या दिवशी ही तीन मंडळी, अप्पा आणि दोन गडी आणि म्हैस असे निघाले घरी यायला. घर जवळजवळ एक पंधरा वीस किलोमीटरवर होतं. आणि निघाले आणि त्यांच्या घरून पुढे पुढे जात होते. तर त्यांनी बघितलं तर त्या शेजाऱ्यांकडे जिथे उतरले होते त्यांच्याकडे जो कुत्रा होता, एक काळा पांढरा कुत्रा होता, तो आमच्या अप्पांच्या मागून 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 चालत येत होता आणि बराच लांब आला. तर त्याला हटकून ते परत जायला सांगत होते, नको येऊ म्हणून सांगत होते, मारून पाठवीत होते. पण तरी तो म्हैस आणि हे गडी आणि आप्पा यांच्या मागून मागून येत होता आणि तो आमच्या घरी येऊन पोचला. आणि घरी पोचल्यावर आईने बघितला की कुत्रा आलाय म्हणून, तर त्याला थोडं काही बेका भाकरी तुकडा थोडा भात असं काही खाऊ घातलं आणि त्याला ठरलं की त्याला दोरी बांधून बांधून ठेवायचा, दोरी लावून बांधून ठेवायचा. आणि म्हैस गोठ्यात बांधली. आम्ही शाळेत गेलेलो होतो आणि आम्ही संध्याकाळी शाळेतून परत आलो तर हे सगळं पशुवर्ग हा आमचा मित्रमंडळी सवंगडीच होते. त्यामुळे नवीन म्हैस कशी आणलेली आहे आणि कशी दिसते इतकी चालत आलेली, म्हणून आम्ही आतुरतेने शाळेतून आल्याबरोबर गोठ्यातच पहिला पहिली व्हिजिट केली आणि म्हैस बघितली की बुवा ही म्हैस आणलेली आहे, ही दूध देणारे, अमुक करणारे, तमुक करणारे. आणि ती म्हैस होती गोऱ्या रंगाची, गोऱ्या रंगाची म्हणजे पांढऱ्या रंगाची. आमच्याकडे सगळे म्हैस आणि रेडे जे होते ते सगळे काळ्या रंगाचे होते आणि ही गोऱ्या रंगाची एकच म्हैस होती, म्हणून तिचं नाव आनंदाने सर्वांनी भोरी म्हणून ठेवलं. भोरी म्हणजे भुरा रंग म्हणून तिला भोरी, तर भोरी त्या म्हशीचं नाव झालं. पुढे आम्ही घरी गेलो तर दारात आमच्या खांबाला बांधलेला बाहेरच्या अंगणाच्या बाजूला कुत्रा. तर कुत्रा आमच्या घरी केव्हाच नव्हता आणि कुत्रा काळा पांढरा कुत्रा तो आम्हाला बघितल्यावर आनंदी झाला आणि शेपूट हलवू लागला, मुलं आली म्हणून घरी. तर मग आईने सर्व आम्हाला ही गोष्ट सांगितली की असा असा कुत्रा आला. अर्थातच आई फार आनंदी होती. का तर कुत्रा हा आईच्या माहेरच्या गाव गावातून आलेला होता आणि म्हणतात ना की माहेरून आलेली प्रत्येक वस्तू किती बायकांना प्रिय असते हे काही सांगायची गरज नाही. तर आई फार आनंदी होती आणि आम्ही पण आनंदी झालो, कारण आम्हाला कोणतरी पेट मिळाला. हल्लीच्या युगात जी मुलं म्हणतात पेट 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 आणूया, तसा आम्हाला पेट मिळाला, एक सवंगडी मिळाला. हा कुत्रा आमच्याबरोबर खेळायला पण येत असे, बॉल घेऊन येत असे, क्रिकेट खेळत असे, धावाधावी खेळत असे, पकडापकडी, जंगलात जाऊ तेव्हा खेळत असे. आणि सगळ्यात त्याचा चांगला उपयोग होत असे तर आमच्या शेतात किंवा बागेत माकडं येत असत, वानर माकडं. तर त्यांना हाकलण्याच्या वेळी आम्ही जेव्हा त्यांना दगड घेऊन मारायला जात असू तेव्हा कुत्रा मात्र हा जो होता तो हा आम्हाला फार उपयोगी पडत असे. ह्या कुत्र्याचं नाव काहीतरी ठेवायला हवं म्हणून आम्ही त्याचं नाव मोती ठेवलं सगळ्यांना, म्हणजे मुलांनी मुलांनी ठरवून मोती. तर त्याचं मोती नाव प्रचलित झालं. इतर घरातली जी लोकं होती, म्हणजे वीसमध्ये कितीतरी इतर इतर लोक होते, कोणालाही कुत्रा आवडत नव्हता. आणि त्यांना कुत्रा बित्रा हे सगळी घाण घरात नको असं होतं. पण आता आणलेला आहे, बांधून ठेवलेला आहे, कुत्रा पण कुठे बाहेर जात नाही आहे म्हणून तो राहिला. आणि आप्पांनाही मांजर कुत्रा ह्यांची आवड अजिबात नव्हती. त्यांना जास्तीत जास्त प्राणी आवडत असे म्हणजे एक हरिण, तर त्यांनी मध्ये हरणं पाळली होती आधी, पण ती जास्त दिवस काही जिवंत राहिली नव्हती. पण हा कुत्रा आता मागून त्यांच्या आला आणि घरी येऊन बसला, म्हणून ते पण म्हणत होते ठीक आहे, आलाय आपल्याबरोबर ना, त्याचा काहीतरी इथे आपल्याबरोबर संबंध आहे म्हणून आला, म्हणून त्यांनीसुद्धा त्याला फार विरोध केलेला नाही. पण बाकी सगळी लोकं घरातली त्याच्या विरोधातच होती, मुलं सोडून. तर मुलांना आम्हाला ते चांगलं वाटत होतं. तर असा तो आमचा सवंगडी झाला. पुढे काय झालं, आमच्या शेजाऱ्यांचं घर एक पाच मिनटं अंतरावर आहे आणि ते घर घरी राहणारी लोकं ती शेजारी, ते शाकाहारी नाही मांसाहारी लोक. त्यामुळे त्यांच्याकडे कुठे कचऱ्याच्या ढिगावर किंवा कधी ना कधीतरी त्यांच्याकडे कुठे चिकन बनवलं जात असे किंवा मच्छी आणली जात असे, मासे खात असत. त्यामुळे हे मासे किंवा काही हाडकं असं त्या कुत्र्याला तिकडे जेव्हा जात असे तेव्हा त्याला ते मिळायला लागलं. आणि आमच्याकडे त्याला काय मिळणार, तर भात आणि भाकरी, म्हणजे व्हेजिटेरियन सगळं. तर त्याला नेहमीच आता तो प्राणी असल्यामुळे त्याला ती आवड लागणारच, म्हणून तो जास्त शेजाऱ्यांकडे जाऊन त्याला त्याची फार आवड लागली. मग शेजारी जेव्हा बाहेर जात असत, कुठल्या दुसऱ्या गावात जात असत, सारखे जात असत, तर त्यांच्याबरोबर हा पण दुसऱ्या दुसऱ्या गावातून त्यांच्याबरोबर जाऊ लागला. आणि असाच एक दिवस तो त्यांच्याकडे गेलेला होता आणि रात्री परत आला नाही. आणि मग त्यांच्याकडे चौकशी करता ते पण म्हणाले की आम्हाला माहिती नाही तुमचा मोती कुठे गेला, पण होता इथे नव्हता, असं होऊन तो हरवला. मग घरातली लोकांनी पण सुटकेचा निश्वास टाकला. काही लोक म्हणाले वाघान खाल्लं नसेल, किंवा काही लोक म्हणाले त्याचा शेर संपला, तो गेला, बरंच झालं असं. तर आम्हाला मात्र मुलांना त्याचं फार दुःख झालं.
पुढे माघ फाल्गुनमध्ये हा पालखीचा उत्सव हा कोकणात सगळीकडे साजरा केला जातो. ग्रामदैवतांची पालखीने मिरवणूक काढून, पालखीतून नाचवून, ढोल ताशे असा सगळा उत्सव असतो. तर रंगपंचमीला शेजारच्या गावी मोठा उत्सव होता रंगपंचमीचा. पालखी नाचायची, ढोल वाजवायचे, पालखीचे घुंगूर वगैरे. तर ह्या उत्सवासाठी माझे वडील अप्पा, मी, भाऊ आणि इतर मुलं असे आम्ही गेलो होतो. आणि अनेक जमाव जमलेला होता, शंभर दीडशे माणसं असतील. आणि ढोल वाजत होते, पालखी नाचवत होते आणि पालखीला घुंगूर लावलेले असतात, त्याचासुद्धा फार मंजूळ आणि सुंदर आवाज येतो. ही गोष्ट मी माझ्या जेव्हा नातींना सांगत असे, माझ्या दोन नाती आहेत, त्या काय करायच्या, रात्री झोपायच्या आधी मला सांगायच्या, आबा गोष्ट सांग. मग त्यांना ही गोष्ट मी सांगत असे. तेव्हा त्यांना मी विचारायचो की पालखीचे घुंगूर कसे वाजतात, की लगेच ते सांगत असत आणि हाताने पण असं असं करून दाखवत असत, खुळ्ळू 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 असं, म्हणजे खुळ्ळू खुळ्ळू असे घुंगूर वाजतात. आणि ढोल कसे वाजतात, तर ढांबो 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 असे ढोल वाजतात. तर असं त्यांना ही सांगितलेली गोष्ट आहे, तीच मी तुम्हाला आज पुन्हा सांगतोय. तर असे या जमावामध्ये, ह्या उत्सवात आम्ही सहभागी झालो होतो. माझे आप्पा तिथे प्रतिष्ठित म्हणून स्वच्छ धोतर पांढरं आणि स्वच्छ सदरा पांढरा आणि टोपी असं घालून गेलेले होते. आणि या जमावातून अचानक हा काळा पांढरा मोती अचानक धावत धावत कुठून तरी आला आणि आप्पांच्या छातीवर दोन पाय ठेवून इतका त्याला आनंद झाला, तर त्याने ते आप्पांना ओळखलं आणि आम्हाला पण ते समजलं की हा आपला मोती परत आला. तर आम्ही पण आनंदी झालो, मोतीला मिठी मारली, आप्पांनी सुद्धा त्याच्यावर हात फिरवला मायेने. आणि असा हा मोत्याची मोतीची भेट पुन्हा आम्हाला झाली. आणि हा गाव जवळजवळ सात आठ किलोमीटरवर होता आणि तो तिकडे राहत असे इतके महिने. तर हा पालखीचा उत्सव झाला आणि आम्ही परत येत होतो. तर परत येताना मोती पुन्हा आप्पांच्या मागून आमच्याबरोबर खेळत, धावत, बागडत, शेपटी हलवत आनंदाने परत घरी आला. परत घरच्या लोकांचं थोडं नाराजी झाली की अरे पुन्हा कुत्रा आला आणि पुन्हा आम्हाला आमचा सवंगडी परत मिळाला. तर आम्ही आनंदी होतो. पण इथे हा आनंद काही फार काळ टिकला नाही. दोन तीन महिने झाल्यानंतर तो परत शेजाऱ्यांकडे जाऊ लागला. शेजारी लोक त्याला दुसऱ्या दुसऱ्या गावात फिरवू लागले. आणि असाच एक दिवस पुन्हा मो मोती गेला आणि पुन्हा आला नाही आणि आम्ही मात्र वाट बघत राहिलो. अजूनसुद्धा काळा पांढरा कुत्रा बघितला कुठेही रस्त्यावर किंवा कुठे दिसला तरी मला मोतीची पुष्कळ आठवण येते. आम्ही त्याला मोत्या मोत्या म्हणून हाक मारीत असू, त्याची आम्हाला पुष्कळ आठवण येते. तर अशी ही गोष्ट मोतीची की जो मनुष्य म्हणजे माझे वडील अप्पा, जो मनुष्य मांजरी कुत्री यांना अजिबात जवळ करत नसे आणि ती जर जवळ कोणी आली तर त्यांना मोठ्यानं ओरडत असत, हाड असं, तर त्यांनासुद्धा या मोतीने लळा लावलेला होता आणि तो आपणहून न पकडून आणता आपणहून त्यांच्याबरोबर आला. आणि म्हणून या गोष्टीचं नाव मी ठेवलं आहे ऋणानुबंध. म्हणजे मागच्या जन्मात किंवा काहीतरी लागेबांधे होते म्हणून हा मोती आमच्याकडे आला अप्पांबरोबर आणि आमच्याकडे राहिला आणि त्याचे जेवढे दिवस इथे आमच्याबरोबर होते आनंदाने घालवायचे होते तेवढे घालवले आणि ते त्याचा जेव्हा संपले दिवस तेव्हा गेला. तेव्हा घरातलीही माणसं म्हणायला लागली त्याचा शेर संपला हो. पण ज्या ज्या लोकांना तो मोती अजिबात आवडत नसे, कुत्रा घरी ठेवलेला, तर ते म्हणा म्हणत असत बरं झालं वाघान खाल्लं नसेल त्याला, असं असं सुद्धा वक्तव्य करत असत. पण त्याचा शेर संपला आणि ऋणानुबंध संपले म्हणून मोती परत गेला आणि परत आम्हाला तो कधीच दिसला नाही. म्हणून या गोष्टीचं नाव ऋणानुबंध. मंडळी, तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. कुत्रे फार मालकावर प्रेम करत असतात आणि अनेक आपल्यापैकी लोकांना त्याची त्याची प्रचिती आली असेल. अशी दुसरीसुद्धा गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो, कारण आमच्याकडे त्यानंतर आम्ही एक जर्मन शेफर्ड डॉग ठेवला होता आणि त्याचं नाव आम्ही ठेवलं होतं मोगली. त्याचीसुद्धा गोष्ट आहे, पुन्हा केव्हा तरी सांगेन. तोपर्यंत राम राम.